गेल्या दहा वर्षापासून सामाजिक बांधिलकी म्हणून डॉक्टर अतुल वडगावकर यांनी ग्रामीण भागात विद्यार्थ्यांची शिकायची इच्छा असते, मात्र परिस्थिती नसल्यानं आणि शहरामध्ये राहण्याचं ठिकाण देखील नसल्यानं या संपूर्ण गोष्टीचा विचार करून आपल्या स्वतःच्या स्वखर्चानं कोणाकडून कुठल्याही प्रकारची मदत न घेता डॉक्टर अतुल वडगावकर यांनी गंगापूर रोड येथे त्यांच्या वडील आणि आईच्या नावानं विजय विला विद्यार्थी निवास हॉस्टेल गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. तसेच डॉक्टर अतुल वडगावकर यांच्या मार्गदर्शनातून पी एस आय, आरोग्य विभाग, नाशिक ग्रामीण पोलीस कॉन्स्टेबल अशा विविध क्षेत्रांमध्ये विद्यार्थ्यांनी आपलं नाव लौकिक केलं आहे. या संदर्भात पत्रकार परिषद घेत डॉक्टर अतुल वडगावकर यांनी अधिक माहिती दिली आहे. न्यूज वर्ल्ड मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.
दहा वर्षापूर्वी जेव्हा माझ्या दोन्ही मुलांना, एकाला I I T Powai आणि एकाला के एम मुंबईतून ॲडमिशन मिळाली, तेव्हा मला असं वाटलं की आपल्याला समाजासाठी पण आपण काही देणं लागतो. आणि त्यात माझं असं होतं की माझे आई वडील दोघंही शिक्षक होते आणि वडील रेक्टर म्हणून काम करायचे, पण त्यांचं अकल्पित निधन झालं होतं वयाच्या एकावन्ना वर्षी आणि त्यांनी मुलांना सांभाळणं ही जी काही त्यांची जबाबदारी होती ही अर्धवट राहिल्यासारखं आम्हाला वाटत होतं. त्यामुळं आईच्या पुढाकारानं आम्ही एक हॉस्टेल चालू केलं आणि त्याचं नाव विजय विला ठेवलं. विजय हे माझ्या वडिलांचं नाव आणि विलासिनी हे तिचं नाव आणि त्या दोघांच्या संकल्पनेतनं आलेली कल्पना म्हणून हे विजय विला हॉस्टेल तयार झालं. आणि दहा वर्षापासून म्हणजे जी मुलं मी लहानपणापासून बघत होतो की काही काही मुलं असतात की जी अगदी गरीब घरात असतात, त्यांना केवळ संधी न मिळाल्यामुळे ते आयुष्यात मागं पडतात. आणि काहीसं आमच्या बाबतीत पण तसंच झालं होतं की संधी न मिळाल्यामुळे आम्हाला खूप परिस्थितीशी सामना करावा लागला. तर जर केवळ आणि केवळ शरीरा शहरात जर आणून ठेवलं त्यांना चांगल्या संधीचा फायदा करून, म्हणजे त्यांना जर चांगली संधी मिळाली तर ते आयुष्यात खूप पुढे जातात. आणि या संकल्पनेतनं आम्ही हे हॉस्टेल चालू केलं. अगदी शेजार पाजारच्या गरीब घराण्यातली मुलं आम्ही स्वतः जाऊन शोधली आणि त्यांना खरंच होतकरू जी मुलं आहेत त्यांना इथं आणलं. आणि साधारण पंधरा ते वीस मुलांची कपॅसिटी असलेलं आमचं हे हॉस्टेल आम्ही चालू केलं. सुरुवातीला कदाचित दहा मुलांवरती आम्ही चालू केलं. सगळ्यांना खाणं पिणं आणि राहणं सगळं मोफत द्यायचो. आणि गेल्या दहा वर्षापासून आजपर्यंत पन्नास साठपेक्षा जास्त मुलं शिकून इथून बाहेर पडली आहेत. आणि आज आमच्या वडगावकर परिवारात हा सगळ्यात चांगला क्षण आजचा आहे की आमच्या हॉस्टेलमध्ये राहणारा मुलगा की जो M P S C class one अधिकारी म्हणून सिलेक्ट झाला आणि त्यामुळे आम्हाला आज अत्यंत आनंद होत आहे. आणि त्याचबरोबर बऱ्याच मुलांना काही सरकारी नोकऱ्या आज मिळ मिळणं कितीतरी कठीण असताना बऱ्याच मुलांना सरकारी नोकरीत पण जागा मिळाली. काही मुलं रेल्वेत सिलेक्ट झाली, काही मुलं बी एम सीत सिलेक्ट झाली, काही प्रोफेसर झाले आहेत. आणि अशी पन्नास साठ मुलं जी आयुष्याच्या मध्ये एकदम चांगल्या रीतीनं सेटल झाली. बऱ्याच लोकांनी तर असं सांगितलं की जर त्यांना इथं म्हणजे राहताची सोय नसती झाली तर त्यांना बकऱ्या चारवाव्या लागल्या असत्या. म्हणजे अशा प्रकारच्या मुलांना आम्ही सोय करून दिली आणि त्यामध्ये त्यांना नक्कीच हे यश मिळालं. यामुळं आम्हाला सर्व कुटुंबियांना अत्यंत आनंद होत आहे असं मला वाटतं.
त्यांनी विश्वास ठेवून आम्हाला मदत केली.
त्यांचं खरं आज आभार मानलं पाहिजे आपण. तर माझं नाव मधुकर चंद्र जाधव, मी त्र्यंबकेश्वर तालुक्यामधून आलो आहे. माझं प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण शासकीय आश्रमशाळा तोरंगण इथून झालेलं आहे. आश्रमशाळा म्हणजे तिला अशा नजरेने बघतात, फक्त खिचडी भात, याच्या पुढे काही जात नाही पोरं. मग तिथे शिक्षण घेऊन त्याच्यानंतर पुढं मी अकरावी ते एम एपर्यंत नाशिकला शिक्षण घेतलं. पण त्यावेळेस अनेक लोकांनी मला मदत केली, चांगले मित्रसुद्धा भेटले. मग माझं एम ए करत असताना, सॉरी, मी जेव्हा टी वाय करत होतो त्यावेळेसच एम पी एसचा अभ्यास सुरू केला. परंतु त्यावेळेस कोरोना आला. मग आता कोरोना आल्यामुळे सगळं बंद झालं. मग पुन्हा घरी गेलो आणि अभ्यास बंद केला. मग पुन्हा शेळ्या बकऱ्या चारायला सुरुवात केली घरी. पण त्याच वेळेस जे गावातले मुलं होते त्यांचे शाळेपासून ते दूर झाले. मग त्यांचे जे काय वाईट गोष्टी सुरुवात झाल्या, मग ते एक मार्ग निवडला मी. ते सर्व विद्यार्थ्यांना जमा केलं आणि एक शाळा सुरू केली. जवळजवळ ती शाळा मी दीड वर्ष चालवली, म्हणजे पूर्ण कोरोना काळामध्ये. मग रोज सकाळचे बैल चारायला जायचो, संध्याकाळी आल्यावर त्यांना पाच ते सातपर्यंत रोज त्यांचं शिक्षण सुरू केलं. आणि जसा कोरोना संपला ते विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षण ताब्यात दिलं आणि पुन्हा नाशिकला आलो. पण मग पुन्हा माझ्याकडे एक समस्या निर्माण झाली की राहायचं कुठं, कसं शिक्षण घ्यायचं. मग त्यावेळेस मी एका क्लासवरती जवळजवळ दोन वर्षे ऑफिस म्हणून काम केलं आणि तेव्हाच तिथं एम पी एसचा अभ्यास चांगला झाला होता. पण दुर्दैवाने तो क्लाससुद्धा काही काळाने बंद पडला. आणि तो वेळ माझ्यासाठी एकदम अत्यंत महत्त्वाचा की मला एक राहण्यासाठी चांगलं घर पाहिजे होतं, पुढे अभ्यासासाठी पुस्तक पाहिजे होते. तो क्लास बंद झाल्यामुळं तेव्हाच मला ह्या हॉस्टेलबद्दल माहीत पडलं. आणि सचे स्वप्नील सर आणि आकाश सरांनी त्यांनी मला इथला सरांचा पत्ता दिला. मी सरांना येऊन भेटलो आणि सरांनी माझ्या सगळ्या समस्या ऐकून घेतल्या. आणि त्यानंतर मी त्या हॉस्टेलला आलो आणि तिथून प्री मेन्स आणि इंटरव्ह्यू इथंच दिल्या. त्याच्यानंतर माझं सिलेक्शन झालं आणि त्यात माझं जे यश आहे त्यात वडगावकर सर आणि त्यांची फॅमिली यांचं खूप मोठं योगदान आहे. त्याबद्दल मी नेहमी त्यांचा ऋणी राहील. आणि मी त्यांना आज इथंच वचन देतो, त्यांनी जे कार्य सुरू केले ते आम्ही अविरतपणे कार्य पुढं सातत्याने चालू ठेवू. धन्यवाद.